आता सध्या जी परिस्थिती चालू आहे शेतकऱ्याच्या दुधाची, 25 ते 26 रुपये लिटर, लाजच वाटली पाहिजे बुवा. आणि काय करावं त्या शेतकऱ्यांना? तो पहाटी बिचारा उठलाय आणि त्या गाईला पहाटी उठलाय तर संध्याकाळच्या 9 वाजेपर्यंत सेवा चालली आणि तिला 10 लिटर दूध द्यायला 200 रुपयाचा चारा खावा लागतो आणि 25 ते 30 लिटर ती गाय पाणी पिती तेव्हा ते दूध येतं. अहो बिसलरी साधी भारीतली 20 रुपयाला आहे, 20 रुपयाला हॉटेलला, आणि दूध 25 रुपयाला. खाणाऱ्यांना लाजा नाही वाटती का? का आपण काय खावा बुवा? मग त्याचे परिणाम काय होते माहिती का? शेतकऱ्याकडून फुकाट खाल्लं का डॉक्टर का गेलंच. शेतकऱ्याचं दूध 25 रुपयाचं फुकाट खाल्लं मोकार आणि झाला आजारी, 30,000 लागले, झाली वसुली. ते फेड आहेच आहे कुठं, कारण त्याचं घामाचं आहे, घामाचं 2 नंबरचं नाही, त्याचं घामाचा पैसा आहे, त्याचा कष्टाचा पैसा आहे. मला सांगा, एवढी एवढीच 90 100 रुपयाला, तिथं अजिबात कमी नाही. आणि त्यांना माणूस मरतोय, त्यांना माणूस मरतोय, तेवढ्या पुरता सरड्याव आणि ताट होत ए मारून मारीन बरं का मारीन. अरे तूच एक दिवस मारणार आहे, काय मारितो हळकून तोंड्या. आता काय बोलावं बा. आणि ती 100 रुपयाला. आणि शेतकऱ्याचं प्युअर गाईचं दूध, त्यानं तब्येत सुधरती, त्यानं ताकद येईल, 100 वर्ष आयुष्य होईल, ते 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये. शेतकऱ्याच्या सरकीचं पोतं झालंय 2000 रुपयाला. चाऱ्याचं मी मागाशीच सांगितलं. आणि आता दुष्काळ पडलाय, ते पोत्याचेच फिटत नाही तेवढ्यात. मला सांगा, शेतकऱ्याला कमीत कमी बाजार पाहिजे 50 ते 60 रुपये लिटर. तुम्ही म्हणशान कसं, अहो नवरा बायको त्याच्या मागं गुतले, तो बिचारा सरकीचं पोतं 2000 रुपयाचं आणतो, 100 रुपयाचं त्याला पेट्रोल लागत आहे डेअरीपर्यंत जायला. हा, आणि त्याचे कष्ट किती, त्या गायांची सेवा किती करावं लागती, आणि खाणाऱ्यांना काय नाही हे, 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 काय असा तोंड वासून मरशील एखाद दिवस. मग तुम्हाला सांगतो, 50 ते 60 रुपये लिटर दूध झालंच पाहिजे शेतकऱ्याचं, तेव्हा ते परवडते. मला सांगा, गुटख्याची गोव्याची पुडी एवढ्यालाच विमलची, ती मोठा पोडा, मोठा पोडा आणि खायला येडा झालं, थुकून झाला मोकळा. आणि ते 40 का 45 रुपयाला येते, आणि इकडं 25 रुपयाला दूध. काय चाललंय अहो? ज्या ज्या जीवावर जगायचं त्यालाच गाळात दडपून मारायचं, काय जगाचा न्याय आहे बुवा? मला सांगा, आपण एवढा एवढा वडा हॉटेलमध्ये घ्यायला जातो, तो 20 रुपयाला आहे. अहो रसाचा गल्लास 20 रुपयाला आहे, आणि दूध जे अमृताच्या ठिकाणी मानल्या जातो ते 25 आणि 26 रुपये. तू एकदा कष्ट करून पाय शेतीत, मग तुला कळन.
सर्वांनी खाल्लंय आतापर्यंत, पण शेतकऱ्याला वाली कोणीच नाही. आणि एक ध्यानात घ्या मित्रांनो, शेतकरी हा आपला जीवनदाता आहे, शेतकरी हा आपला पोशिंदा आहे, याला मोठं करा. आणि काय बोलावं बा, दुकानातली पिशवी ना एवढीच ती ती 52 रुपये लिटर परत, ती 13 रुपयाला पावशेरची, ती 100 मिलीच एक काय 13 रुपयाला केवढ्याला पडलं, 50 रुपये लिटरला. त्याच्यातूनही बी अख्खा कस काढून घेईल आणि याला प्यायला दिलं, त्याच्यातच काही नाही, तर याच्यात काय राहणार, याच्यातही काही शिल्लक नाही, मुतला गेला दूध. शेतकऱ्यांनो एकत्र या आणि जोवर आपण एक येते नाही तोवर हे लोक आपल्याला सुधरून देणार नाही. आणि एक ध्यानात घ्या, 25 रुपये दूध वपू नका, बंद करा दूध वपायचं, तरच तुम्ही सुधारणार आहे. जर नाही ऐकलं तर खुशाल चालू द्या बाबांनो. राम राम.